सर, विक्रमगड हायस्कूल येथे उद्यापासून 12वीची परीक्षा चालू होते, तर एक केंद्र संचालक म्हणून काय काय उपाययोजना केलेली आहे सांगा.
विद्यार्थ्यांसाठी बसण्याचे पुरेसे बेंचेस आहेत, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था समाजांकडून म्हणजेच समाजातील होतकरू बंधू भगिनींना यांच्याकडून आम्हाला सुविधा उपलब्ध झालेली आहे. त्याचबरोबर विजेची योग्य पद्धतीने पुरवठा या ठिकाणी होतो आहे, फॅनची व्यवस्था आहे, अगदी चांगल्या पद्धतीच्या टोलेजंग इमारती आहेत. केंद्र गेल्या कित्येक वर्षांपासून तर आजपर्यंत 2081 हे केंद्र सुरळीत आणि चांगल्या पद्धतीने चालते आहे. पुढील ज्या काही सूचना आहेत ते उपकेंद्र संचालक माननीय पातकर मॅडम सांगतील.
नमस्कार. आपल्या ह्या केंद्रावर जवळजवळ 605 विद्यार्थी प्रविष्ट होत आहेत आणि 605 विद्यार्थ्यांच्या आसनाची व्यवस्था, बैठक व्यवस्था अगदी व्यवस्थितरित्या आम्ही केंद्र संचालक, उपकेंद्र संचालक आणि संपूर्ण टीमच्या माध्यमातून अगदी सुव्यवस्थित केली गेलेली आहे. विद्यार्थ्यांना कोणताही शारीरिक आणि मानसिक त्रास होणार नाही याची पुरेपूर आम्ही खबरदारी घेत आहोत आणि ही पूर्ण परीक्षा अगदी सुरळीत आणि निकोप वातावरणात पार पडेल अशी आम्ही ग्वाही देतो आणि असा विश्वास देतो. आणि विद्यार्थ्यांना ह्या केंद्रावर कोणत्याही प्रकारे कुठलाही मानसिक किंवा शारीरिक त्रास होणार नाही याची पूर्ण जबाबदारी आणि खबरदारी आम्ही नक्कीच घेऊ. आणि आपणा सगळ्यांचं आजच दक्षता समितीची सभा संपन्न होत आहे आणि ह्या सगळ्या सदस्यांचं आम्हाला पूर्णपणे सहकार्य लाभलेलं आहे आणि ही परीक्षा नक्कीच आम्ही निकोप वातावरणात पार पाडू.
गेली 15 वर्षापासून आपण बघतो की विक्रमगडमध्ये विक्रमगड हायस्कूल विक्रमगड येथे 12वी आणि 10वीचं बोर्ड आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे किंवा माझ्या अनुभवाप्रमाणे मी सांगेन की पालघर जिल्ह्यामध्ये सर्वात स्ट्रिक्ट चालणारं बोर्ड हे विक्रमगड आहे. पण मुलं ही भयमुक्त असतात, कोणत्याही प्रकारची कॉपीरायटिंग होत नाही किंवा बाहेरून काही कॉपी पुरवली जात नाही. अतिशय उत्तम असं बोर्ड हे विक्रमगड आहे. त्यासाठी स्वतः मुख्याध्यापक खरपडे सर आहेत, पातकर मॅडम आहेत आणि सर्व स्टाफ आणि आमच्या गावातले सर्व दक्षता कमिटी मेंबर आहेत आणि विक्रमगड पूर्ण गाव या सर्व कामामध्ये त्यांना सहकार्य करतात.
12वी परीक्षार्थींची आसन व्यवस्था, विक्रमगड हायस्कूल केंद्र. विक्रमगड हायस्कूल 12वीचे केंद्र, परीक्षा केंद्र. येथे पोलीस बंदोबस्तही ठेवण्यात आला आहे. विक्रमगड हायस्कूल 12वीचे केंद्र, परीक्षा केंद्र. येथे पोलीस बंदोबस्तही ठेवण्यात आला आहे. 12वी परीक्षार्थींची आसन व्यवस्था, विक्रमगड हायस्कूल केंद्र. सर, विक्रमगड हायस्कूल येथे उद्यापासून 12वीची परीक्षा चालू होते, तर एक केंद्र संचालक म्हणून काय काय उपाययोजना केलेली आहे सांगा.
विद्यार्थ्यांसाठी बसण्याचे पुरेसे बेंचेस आहेत. पिण्याच्या पाण्याची व्यवस्था समाजांकडून म्हणजेच समाजातील होतकरू बंधू भगिनींना यांच्याकडून आम्हाला सुविधा उपलब्ध झालेली आहे. त्याचबरोबर विजेची योग्य पद्धतीने पुरवठा या ठिकाणी होतो आहे. फॅनची व्यवस्था आहे. अगदी चांगल्या पद्धतीच्या टोलेजंग इमारती आहेत. केंद्र गेल्या कित्येक वर्षांपासून तर आजपर्यंत 2081 हे केंद्र सुरळीत आणि चांगल्या पद्धतीने चालते आहे. पुढील ज्या काही सूचना आहेत ते उपकेंद्र संचालक माननीय पातकर मॅडम सांगतील.
नमस्कार. आपल्या ह्या केंद्रावर जवळजवळ 605 विद्यार्थी प्रविष्ट होत आहेत आणि 605 विद्यार्थ्यांच्या आसनाची व्यवस्था, बैठक व्यवस्था अगदी व्यवस्थितरित्या आम्ही केंद्र संचालक, उपकेंद्र संचालक आणि संपूर्ण टीमच्या माध्यमातून अगदी सुव्यवस्थित केली गेलेली आहे. विद्यार्थ्यांना कोणताही शारीरिक आणि मानसिक त्रास होणार नाही याची पुरेपूर आम्ही खबरदारी घेत आहोत आणि ही पूर्ण परीक्षा अगदी सुरळीत आणि निकोप वातावरणात पार पडेल अशी आम्ही ग्वाही देतो आणि असा विश्वास देतो. आणि विद्यार्थ्यांना ह्या केंद्रावर कोणत्याही प्रकारे कुठलाही मानसिक किंवा शारीरिक त्रास होणार नाही याची पूर्ण जबाबदारी आणि खबरदारी आम्ही नक्कीच घेऊ. आणि आपणा सगळ्यांचं आजच दक्षता समितीची सभा संपन्न होत आहे आणि ह्या सगळ्या सदस्यांचं आम्हाला पूर्णपणे सहकार्य लाभलेलं आहे आणि ही परीक्षा नक्कीच आम्ही निकोप वातावरणात पार पाडू.
गेली 15 वर्षापासून आपण बघतो की विक्रमगडमध्ये विक्रमगड हायस्कूल विक्रमगड येथे 12वी आणि 10वीचं बोर्ड आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे किंवा माझ्या अनुभवाप्रमाणे मी सांगेन की पालघर जिल्ह्यामध्ये सर्वात स्ट्रिक्ट चालणारं बोर्ड हे विक्रमगड आहे. पण मुलं ही भयमुक्त असतात, कोणत्याही प्रकारची कॉपीरायटिंग होत नाही किंवा बाहेरून काही कॉपी पुरवली जात नाही. अतिशय उत्तम असं बोर्ड हे विक्रमगड आहे. त्यासाठी स्वतः मुख्याध्यापक खरपडे सर आहेत, पातकर मॅडम आहेत आणि सर्व स्टाफ आणि आमच्या गावातले सर्व दक्षता कमिटी मेंबर आहेत आणि विक्रमगड पूर्ण गाव ह्या सर्व कामामध्ये त्यांना सहकार्य करतात.